नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 19, 20, 21 जुलै 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन वादळाची तीव्रता वाढत आहे. तर या तीव्रतेमुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. सध्या बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले असून या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर 19 आणि 20 जुलै या तारखेला तीव्र वादळामध्ये होणार आहे. तर हे वादळ भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या परिसरावर तीव्र सक्रिय असून या वादळाचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रातील काही भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज 19, 20 आणि 21 जुलै 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर मराठवाडा आणि विदर्भाच्या भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज तीव्र वादळामुळे बघायला मिळणार आहे. सोबत जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज राहील. तर वाऱ्याचा वेग देखील जास्त बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 19, 20, 21 जुलै 2024 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या दक्षिण भागात जोरदार पावसाचा अंदाज असून तमिळनाडू, तेलंगणाच्या पूर्व भागात जोर कमी राहील, मध्यम हलका राहील. केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी असून आसपासच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र भारताच्या पूर्व भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, छत्तीसगड, ओडिसा, झारखंड या राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
राऊरकेला, कोलकाता, कोरबा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्रातही पावसाचा अंदाज दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जबरदस्त ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. मात्र कमी पावसाची शक्यताही दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये अर्थात नाशिकच्या भागामध्ये पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. पश्चिम भागात जोर जास्त राहील, इतर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे मराठवाडा, विदर्भ या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज असून विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज अतिवृष्टीसारखा गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारासिवनी या भागात असून तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोंदिया, कोरेगाव, आमगाव, सकटवाडा, लांजी या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर गोंदिया जिल्ह्याच्या या भागात राहील. तसेच भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोंडगाव या भागातही अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेड या भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, मंगरुळी, अकोला या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बडेगाव, विचवा, उमरी, सावनेर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. काटोल, कोडाली, डोरली, कमलेश्वर, धामणा या भागात एक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दुतीवाडा, मुरीकोकाटे, बुटीबोरी, तुळजापूर, बारबडी या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागात अरबी, वडोणा, लाडगड जोरदार स्वरूपात राहील. जामणी, वर्धा, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. वडनेर, वाडकी, पुणे या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. तर पुढील 3 दिवसामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज दिगोरी, किमटीमेदा, तेसिंग, तुलमाल, आरमोरी या भागात जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. कुरखेडा, बलिटोला, मार्कासा, कोलेगाव, बोनगाव, चिंचकर या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. बलनी, सिंदेवाही, राजोळी, मोल, सावली या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. चिरमुरा, नाटीचक, धनोरा, मुरमगाव इथे जोरदार अतिवृष्टीचा अंदाज आहे. चामोर्शी, घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, गिरवाडा, पाराकोट, कापसीलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा या भागात तुफान अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात राहील. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूर, खेडगावलाही तुफानी अतिवृष्टीचा जोर राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, वणी, कायर, भद्रावती, मोहली, कुटवाडा, चरगबकी, चिमूर, ब्रह्मपुरी या भागात जबरदस्त अतिवृष्टीचा जोर चंद्रपूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाण राहील. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, गोमोत्री, धनोरा, परवा, घाटंजी, करंजी या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मागा, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. यवतमाळ, कलाम, जामोडा, धारवाड, लाटखेड, नेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव तसेच नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती, बडनेरा, मोझारी या भागातही जोरदार स्वरूपात राहील. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, अचलपूर तसेच अंजनगाव सोजी, मूर्तिजापूर, दर्यापूर या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिखलदरा, चिखलेरा, रिसालदानी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यात उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, टेलरा, अंद्रुणा, पातुर्डा मुसळधार स्वरूपात राहील. जळगाव जामोद, पलसी आणि मासराखेड इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये दासराखेड, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, बाबरगाव, पिंपरी गवली, मोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गिरडा, बुलढाणा, खेलवड, अहमदपूर, खुदनापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, डोंगाव, मेहकर, बहापूर तसेच रिथाड, रिसोड, लोणी, लोणार, बीबी आणि जयपूर, साप्तगाव या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उत्तर पूर्व भागात तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, शिवानी, जेवली, भोकर या भागातील तुफान पावसाचा अंदाज राहील. बसमत, पूर्णा, आद्रापूर, नांदेड वाघाला तसेच पेटोमरी, खोंडलवाडी, धर्माबाद मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पलमलाई जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाई जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी राहील. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज देगलूर, रोदूर, हणेगाव, जाकाल, अरुंदा तुफान पावसाचा अंदाज राहील. तसेच अचोला, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर इकडे जोरदार स्वरूपात राहील. भाटंजी, किल्लारी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. श्रीवंतपाल, खिंतोट, औसा, भाडा, खोंड, मुरुड, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाणी राहील. धाराशिवमध्ये पावसाचा अंदाजा धाराशिव, येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, तुळजापूर जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, वार्षिला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारकेटबोम या भागात जोरदार स्वरूपात असून पातूर, खर्डा तसेच धारूर, के जलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्यात परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा इकडे जोरदार स्वरूपात राहील. धारूर, के जलम, चौसाळा, वडवणी, तळेगाव, बीड, करकंब, गेवराई, उमापूर मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, तळेगाव, शिरसल, सोनपेठ, गंगाखेड, राणीसावगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, उमापूर, वारीगावारी मध्यम स्वरूपात राहील. तानवाडी, पानवाडी, परतूर, जालना इकडे जोरदार स्वरूपात राहील. काचूड, पाचूड, ईश्वरनगर, बदनापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात जोर कमी राहील. अमरापूर, हंसापूर, पालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. दहेगावणे, पैठण, बिडकीन, लिंबजळगाव, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. एलगोपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर, चाळीसगाव, साईगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे वडगाव, पचरा, पौर, जामनेर, बोर्ले जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परोळा, अंबळनेर, धरणगाव, एरंडोल या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात जालोर, गोडी, इसाले, सत्रेसेन, सुले इकडे जोरदार स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, भालाणे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आरवी, बोकरूड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे नंदुरबार, रनाला, दोंडाईचा, सुत्राणे, पानेगाव तसेच डोमकाई, टिटाणे, दिवी, दुसाने, साक्री, ब्याड, चिंचवड, नवापूर, अंबली, कोकसाने मध्यम हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यात जोर कमी राहील. ताहाराबाद, औटी, नामपूर, निमशोडी, अंजंग, मालेगाव मध्यम हलका राहील. ओझर, कळवण, देवळा, सौदाणे, मालेगाव, मालगाव इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. वणी, टोटांबे, चांदवड, मनमाड तसेच कुसुमवाडी, लासलगाव, पाटोदा, मामदापूर, बाराम इकडे हलका मध्यम राहील. ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, निमगाव, सिन्नर, मंजूर, वावी, जवळके, सिन्नर, पांढुर्ली, नांदूर शिंगोटे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक देवळीला हलका मध्यम राहील. पश्चिमेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. लाडा, चरसूल, शेवगा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्यातही जोर वाढलेला असून कासाकरूड, वाणेगाव, बोईसर, पालघर, मानूर, कुडण अतिवृष्टीचा जोर राहील. सपाले तसेच गोडमाल, वाडा, परळी इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. घाटमाथ्याकडे जोर जास्त राहील. इगतपुरी, खोडाला, करडी, वैशाला, आंबेवाडी, सम्राटकुंडा, मुंडगाव, वाडीवारे, उंबरपाडा, पिलवी, क्षेनवा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, ठाणे, कल्याण, निंजाले, बदलापूर, मुरबाड, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, उरण, वरील कोडवाडा, ख्रिस्तीवाडा, ओमाडी या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर रायगड जिल्ह्यात चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले अतिवृष्टीसारखा पाऊस बहुतांश ठिकाणी असणार आहे. मध, जुन्नर, ओतूर, खोटाले जोरदार स्वरूपात राहील. गरवाडी, घारगाव, अलियाने इकडे मध्यम हलका राहील. वाडा, मनसर, खेड, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, आळंदी, लोणी, कालभोर या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. सुसगाव, पुनावले, दायरीलाई मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. विहाले, लवासा, झिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच मारगाव, जेजुरी इकडे हलका मध्यम राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागात बिटकेवाडी, कर्जत, कुलधरण, मिरजगाव हलका मध्यम राहील. जामखेड, काडाशिला मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पाने, सुपे, भालवाणी, टाकळीढोकेश्वर, आल्याने हलका मध्यम राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर, अकोला या भागात हलका पाऊस राहील. उत्तर भागात कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा तसेच श्रीरामपूर, तालिकाबन, लोणी, अश्वी इकडे मध्यम स्वरूपात राहील. देवळी, प्रवरा, राहुरी, बनास, नेवासा तसेच महाका, अमरापूर, धनगरवाडी, अहिल्यानगर, कुडगाव, खंडाळा या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा करमाळा, कोंडे, सेल्सिअस, भिगवण मध्यम हलका राहील. परांडा इकडे हलका राहील.
तसेच बेमले, टेंभुर्णी, शेतपल, अंगार, अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, पंढरपूर, मौद बुद्रुक, खर्डी, आटपाडी, चिनके, सांगोळे या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज मोल, अंगार, पैरबंग, पाणेगाव, बार्शी या भागात राहील. कुरुल, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दागलपूर, बिलर्जत, तिकोटा, विजयपूर हलका मध्यम राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, मंगसुळी, कुडाची, गोकाक, अलकांगी, रायबाग, हिडकल या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्याकडे राहील. सांगली, मालगाव, देसिंगलाई हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील. आजरा, नेसरी, अड्डाला इकडे अतिजोरदार स्वरूपात राहील. अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा जोरदार स्वरूपात राहील. कापसी, निपाणी तसेच जैनवाडी, कागल, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनीकोडाली मुसळधार स्वरूपात राहील. अतिवृष्टीची शक्यताही मलकापूर, कोकरूड, परोळा, संगळूर, राधानगरी, गारगोटी या भागात बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, खानापूर मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, मायणी, वडोज, निंदाल, दहिवाडी, म्हसवड या भागात मध्यम स्वरूपात राहील. कोरेगाव, सातारा, नांदल, फलटण तसेच खंडाळा इकडे मध्यम हलका राहील आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. ढगफुटीसारखा पाऊस कोयना, पटण, अरळ, आरवाडी, वसटपोट, सागदेव या भागात असून घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड, श्रीवर्धन, पाजपंढरी तसेच दहागाव, दापोली, लोटे, चिपळूण आणि हेदवी, गुहागर या बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे मुलगुण, रत्नागिरी तसेच पूर्णगड, वडापेठ या भागात असून लांजा, बेलकर, साक्रपा या भागातही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, खारेपाटण, गगनबावडा या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. कुणकेश्वर तसेच पोंडा, राधानगरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वायगणी, पोईपकासल, कडेगाव, पटेगाव, गारगोटी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महापन, कुडल, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड आणि धामणे, बेळगाव, बाची या भागातही अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. पणजी, मापासा, बिचोलियम, अंजिनियम, तिक्सा, आलगोटे, कास्टोल रॉक, मडगाव, कुचकोडी, रिवोना, जागवी या बहुतांश ठिकाणी तुफानी अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.